नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईफमध्ये मसाज थेरपीचा किती उपयोग होतो हे आयुर्वेदिक शास्त्रांनी चांगलं चांगलं आपल्याला समजून सांगितलेलं आहे. म्हणून आपली जी इंडियन मसाज थेरपी होती ती आज फॉरेनला पण खूप फेमस आहे आणि त्यांनी ॲक्सेप्ट करून त्यांनी तिथं स्पा उघडलेले आहेत. पण त्याला त्यांनी थोडंसं म्हणजे वेगळीकरण करून त्यांनी आज स्पा जे उघडलेले आहेत तिथं चांगल्या चांगल्या प्रकारे चांगल्या चांगल्या वातावरणामध्ये कसे मसाज देतात आणि त्या मसाजचे काय बेनिफिट होतात त्याविषयी ते तुम्हाला प्रो प्रॉपरली एक्सप्लेन करताना दिसून येतात. मित्रांनो, त्याचप्रमाणे आपल्या कामसूत्रामध्ये लिंगम मसाज थेरपी वर्णन केलेलं आहे, त्याचविषयी आज आपण व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे लिंगम मसाज थेरपी. लिंगम मसाज थेरपी म्हणजे काय, त्याचे बेनिफिट काय होतात आणि मसाज केल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला फील होतं, काय वाटतं, त्याविषयी आज आपण जाणून घेत आहोत. जसं की अल्फाजेन ऑइल आहे, असं कोणत्याही प्रकारचं जे की आयुर्वेदिक ऑइल आहे हे तुम्हाला जर घरी बनवायचं असेल तर तुम्ही साधं आपलं खोबऱ्याचं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये एक लवंग टाकायची, अश्वगंधा टाकायचं आणि एक व्हिटॅमिन ईचं जे कॅप्सूल असतात हिरव्या रंगाच्या इव्हिऑन म्हणून भेटतात, त्या दोन कॅप्सूल त्याच्यामध्ये फोडून टाकायच्या आणि हे ऑइल आपल्याला घरी पण तयार करता येतं. जर असं ऑइल तयार करून त्याला थोडं गरम करायचं, गरम करून त्याला थंड करायचं आणि मग एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं, तर तुमचं लिंगम ऑइल हे घरी घरच्या घरी पण तुम्ही तयार करू शकता. पण काही लोकांना घरच्या घरी जर तयार म्हणजे करण्याची सोय नसेल किंवा नाही करायचं आहे ते माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे. तुम्ही केव्हाही मी तयार केलेलं ऑइल तुम्ही तुमच्या लिंगम मसाजसाठी वापरू शकता. आता लिंगम मसाज कसा करायचा असतो त्याची पण पद्धत आहे. जसं की लिंगम, जसं आपण स्पामध्ये जातो तिथलं वातावरण बघा किती सुगंधित असतं, त्यांची स्वच्छता बघा किती स्वच्छ असतं. त्याचप्रमाणे एका रूममध्ये जाऊन शांत डोक्याने स्वच्छ ठेवून जर तुम्ही पूर्ण हायजीन प्रॉपरली क्लीन करून प्युबिकपासून पूर्ण हेअर्स वगैरे रिमूव्ह करून प्युबिकपासून पूर्ण जर मसाज सेन्शुअल मसाज जर केलं आणि थोडंसं टेस्टीजला पण मसाज केलं तर डेफिनेटली तिथले जे नर्व्स आणि ब्लड वेसल आहेत हे स्टिम्युलेट होतील, तुमच्या ब्रेनला आणि हृदयाला मेसेज पोहोचवतील आणि तुम्हाला फील गुड तुम्हाला एक म्हणजे वाटेल की मसाज केल्यानंतर तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल. पण मसाज करताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हस्तमैथून नाही करायचं आहे. केव्हा केव्हा जर मसाज करताना तुम्हाला असं वाटत असेल की आपलं वीर्य निघू शकतं किंवा इजॅक्युलेशन होऊ शकतं, तेव्हा थोडं थांबायचं. तोपर्यंत एक पाच मिनटं आपलं काही पण प्राणायाम वगैरे करायचा आणि नंतर अजून हळूहळू मसाज करायची आहे. पण मसाज करताना तुम्हाला थोडं समोर म्हणजे प्युबिकपासून म्हणजे बेसपासून असं समोर ओढून दहा मिनटं सकाळी, दहा मिनटं संध्याकाळी असं ओढून आणि ताणून मसाज करायचा आहे. खूप जास्त पण ताण द्यायचा नाही आहे आणि खूप जास्त पण प्रेशर द्यायचं नाही आहे. पण जितके तुम्ही चांगलं मसाज करसाल तितके तुमच्या तिथले अँटीऑक्सिडंट वाढतील, टॉक्झिक मटेरियल आहेत ते पूर्ण म्हणजे परत जातील आणि तिकडचे ब्लड सर्क्युलेशनच्या ज्या बारीक बारीक ज्या नसा आहेत त्या मोठ्या होण्यास तुम्हाला मदत करतील. त्यानंतर तुमचे जे नर्व एंडिंग्स आहेत त्यांचं सेन्सेशन वाढवण्यासाठी मदत करतील. इवन तुम्हाला <clears throat> जर रेग्युलर तुमच्या लाईफमध्ये हे जर केलं, <clears throat> laingik samsya असो या नसो, पण जर रेग्युलर तुम्ही या ऑइलनं मसाज जर केलं तर डेफिनेटली Shigrapatan, Erectile dysfunction असे काही जे आजार तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला होतात ते होणार नाही. पण इतकं तुम्हाला सांगेल मी की mild to moderate E D ज्याला आम्ही म्हणतो नपुसंगता, तर या ऑइलमुळे डेफिनेटली या मसाज थेरपी, लिंगम मसाज थेरपीमुळं डेफिनेटली तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही तुम्हाला व्हिटॅमिन्स वगैरे पाहिजेत तुम्हाला मदत होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे आपण स्पा केल्यानंतर त्याला आपण कोमट पाण्याने धु धुवून टाकतो आणि त्याचप्रमाणे तुम्ही कोमट पाण्याने धुतल्यानंतर तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, तुमचे सेन्सेशन चांगले वाढतील, तुम्हाला कुठंतरी म्हणजे प्रॉपर म्हणजे लैंगिक इच्छा वाढवण्यास आणि सेक्स करण्यास तुमची म्हणजे इच्छा करण्यास तुम्हाला मदत करतील. म्हणून कामसूत्रामध्ये लिंगम मसाज थेरपीला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि ते आजच्या घडीने आजच्या पिढीने वेस्टर्नाइज वापरून आपण आपल्या स्वतःच्या आयुर्वेदिक ऑइलला आणि लिंगम मसाज थेरपीला आपण महत्त्व दिलेलं नाही. म्हणून जर तुम्हाला लिंगम मसाज थेरपी जर करायची असेल तर डेफिनेटली माझ्या क्लिनिकमध्ये ऑइल्स उपलब्ध आहेत, याच्यामध्ये भरपूर ऑइल उपलब्ध आहेत. तर तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही केवळ माझ्या क्लिनिकमध्ये येऊन घेऊ शकता. Thank you.